मी वकील आपल्याला सविस्तर माहिती सांगते परंतु मला फक्त एकच बोलायचं आहे त्याने आपल्या सगळ्यांना आपल्या माध्यमातून जनतेला की हे इलेक्शन आहे सरांना मैदानात खेळलं गेलं पाहिजे इलेक्शन मैदानात उतरून खेळलं गेलं पाहिजे असे रडीचे डाव दुसऱ्याच्या नावाने आर्ग घेऊन ऑब्जेक्शन घेणं म्हणजे कुठं तर मैदान सोडल्यासारखं मला वाटायला लागेल तू काय ते मैदानात उतरून खेळा ना असंच प्रत्येक गोष्टीत रडत बसायचं म्हणजे अवघड आहे या लोकांचं आता मी पूर्ण सज्ज आहे मैदानात खेळायला त्यांनी उतरावं त्यांनी खेळावं जावं खेळायचं बंद सर रेडीचं राव म्हणजे काय खेळणं नेमकं काय झालं तिथे